नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेनंतर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घोषित केल्याप्रमाणे आता लाडक्या बहिणींना वर्षाला 3 सिलेंडर ही मोफत मिळणार आहे. हे 3 सिलेंडर कोणत्या पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहेत, याच्या अटी शर्ती काय आहेत आणि हे सिलेंडर आपल्या कशा पद्धतीने वितरित केले जाणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली. 21 ते 65 वर्षावरील वयोगटातील महिलांसाठी ही योजना लागू असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नुसार पात्र महिलांना सरकारकडून महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत सुद्धा दिली जाणार आहे. अशातच आता महायुती सरकारने महिलांना आणखीन एक मोठं गिफ्ट देणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेच्या अंमलबजावणीची तयारी सुरू असल्याची माहिती आता समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर महायुती सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय हा घेतलेला असून त्यामुळे केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींनाही वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत हे देण्यात येणार आहे. यामुळे महिन्याला 1500 रुपयांसह लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर सुद्धा मोफत हे मिळणार आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या असून त्याच्या शासकीय आदेश हा लवकरच काढला जाणार असल्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राबवण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाअंतर्गत मोफत सिलेंडर हे देण्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवारांकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली होती. महिलांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी करण्याच्या दृष्टीने ही योजना राबविण्यात येणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितलं होतं. योजनेच्या माध्यमातून पात्र नागरिकांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फायदा राज्यातील 56 लाखाहून अधिक कुटुंबांना हा होणार आहे.
अल्प उत्पन्न गट, अत्यल्प उत्पन्न गट यांनाही या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. 3 सिलेंडरचे पैसे त्यांच्या खात्यात जमा केले जाणार असून केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना एक गॅस सिलेंडर मागे 300 रुपये अनुदान देण्यात येते. तर एक गॅस सिलेंडरची सरासरी किंमत ही 830 रुपये धरून अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्याला प्रति सिलेंडर 530 रुपये याप्रमाणे 3 सिलेंडरचे अनुदान हे देण्यात येणार आहे. मात्र केंद्र सरकारच्या या योजनेचा सरकारला लाभ मिळणार नाही, यामुळे या संदर्भात राज्याची स्वतंत्र योजना राबवली जावी अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळासमोर मांडल्याचं सांगितलं गेलेलं आहे. यामुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही सरसकट अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. आता हे 3 मोफत गॅस सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत कोणाला मिळणार आहे ते बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंबांना या योजनेचा लाभ देताना एका कुटुंबात एका रेशन कार्डवरती कितीही महिलांची नोंद असली तरी महिन्याला एकच मोफत सिलेंडर हा दिला जाणार आहे. गॅस जोडणी महिलांच्या नावे असली तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेमुळे सरकारवर वर्षाला 4 ते 4.5 हजार कोटीचा बोजा पडण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. आता हे सर्व जे काही सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, हे महिलांना धरून एवढ्या योजना का आणल्या जात आहेत याचं एकमेव कारण आहे, कारण की विधानसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुका आता अवघ्या 4 महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. या 4 महिन्यात सरकार हे महिलांच्या मनामध्ये घर करण्यासाठी बघत आहेत, कारण की महिला केंद्रित योजना आणल्यामुळे सरकार आता घरातच नाही तर घरातल्या किचनपर्यंत आणि महिलांच्या मनापर्यंत जाण्याचा आता प्रयत्न करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, तर या योजनांच्या माध्यमातून सरकार हे तळागाळातील महिलांपर्यंत जाऊन त्यांना लाभ देऊन आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर सरकारने आणलेल्या या योजना आपल्याला कशा वाटल्या, आपले काही प्रश्न असतील, शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.